सोलापूर शहरात बर्ड फ्लूचा शिरकाव झाल्यानं सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान मागील काही दिवसात अचानक मृत पावलेला कावळ्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूमुळेच झाल्याचं आता स्पष्ट झाले. भोपाळ येथील लॅबमधून मृत कावळ्यांचे रिपोर्ट हे बर्ड फ्लू पॉझिटिव्ह आढळल्यानं सोलापूर महापालिका आणि पशुसंवर्धन विभाग हे ॲक्शन मोडवर आले. सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज तलाव, सिद्धेश्वर महाराज तलाव, खंदक बाग या परिसरात मागील काही दिवसात 50हून अधिक कावळ्यांचा मृत्यू झाला. या कावळ्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूनं झाल्याचं आता स्पष्ट झाले. मृत कावळे हे आढळून आलेले परिसर आणि निर्जंतुकीकरणाला सुद्धा आता सुरुवात झाली आहे. तसेच मृत कावळे आढळून आलेला परिसर आणि नागरिक फिरण्याचे परिसर असल्याने खबरदारी म्हणून 21 दिवस ते बंद केले जाणार असल्याची माहिती पुढे आले. तर 1 किलोमीटर परिसरातील चिकन शॉप्समधील कोंबड्यांची देखील तपासणी होणार आहे. आरोग्य विभागामार्फत 1 किलोमीटर परिसरातील आजारी नागरिकांची देखील माहिती घेतली जाणार असल्याची माहिती ही पुढे आली. मात्र अद्याप कोंबड्यात आणि माणसांमध्ये कोणत्याही पद्धतीने बर्ड फ्लूचा शिरकाव हा झालेला नाहीये, त्यामुळे घाबरण्याची आवश्यकता नाही असं आवाहन प्रशासनाने केले. बर्ड फ्लूचा एव्हियन इन्फ्लुएन्झा म्हणूनही ओळखला जातो. बर्ड फ्लूला एव्हियन इन्फ्लुएन्झा म्हणूनही ओळखलं जात आहे. हा एक विषाणूजन्य संसर्ग आहे, जो केवळ पक्ष्यांनाच संक्रमित करत नाही, तर हा विषाणू मानव आणि इतर प्राण्यांना देखील संक्रमित करू शकतो. यातील बहुतेक विषाणू पक्ष्यांपर्यंत मर्यादित असले तरी पक्ष्यांसाठी हा रोग प्राणघातक आहे. या रोगाचे विविध प्रकार आहेत. H5N1 मध्ये दीर्घकाळ टिकून राहण्याची क्षमता आहे, तर H5N1 ची लागण झालेले पक्षी 10 दिवसांपर्यंत विष्ठा आणि लाळेत विषाणूच्या रूपात ते सोडत राहतात. दूषित क्षेत्राच्या संपर्कात आलेला संसर्ग हा पसरू शकतो. दरम्यान सतत स्थलांतर करणाऱ्या पक्ष्यांमध्ये याचं प्रमाण अधिक असल्यानं याचा धोकाही अधिक आहे.
त्या ठिकाणी 12 कावळे आमच्याकडं आणून जमा केले. त्याचप्रमाणे 2 घार पक्षी आणि 1 बगळा पक्षी जे की अचानक मृत्युमुखी पावले होते. त्यानंतर तत्पूर्वी 6 कावळे आमच्याकडे त्या 9 तारखेच्या अगोदर 2 दिवसापूर्वी आले होते आणि त्या 6 पक्ष्यांचं आम्ही शवविच्छेदन केल्यानंतर आम्हाला प्राथमिक हीट स्ट्रोकमुळं किंवा पॉयझनिंग असेल अशा पद्धतीनं आम्ही त्याचं निरीक्षण केलं आणि तसा अहवाल आमच्या माननीय आयुक्त उपायुक्त साहेबांना आणि पुण्याच्या संस्थेला पाठवला. त्यानंतर 9 तारखेला आम्ही त्या मृत पक्ष्यांचे 5 पक्षी मृत अवस्थेत बर्फाच्छादित याच्यामध्ये थर्मोकोल बॉक्समध्ये पुण्याला पाठवले. त्याचबरोबर त्याचे 34 सॅम्पल्स पुण्याच्या संस्थेला पाठवले आणि तेथून नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ भोपाळची संस्था आहे आणि त्या संस्थेमार्फत त्याचं एव्हियन इन्फ्लुएन्झाचं निदान करण्यासाठी भोपाळला सॅम्पल पाठवल्यानंतर आम्हाला काल त्या सॅम्पलचा रिझल्ट आला. जवळपास 34 सॅम्पल आम्ही पाठवले होते. अचानक मृत पावलेल्या पक्ष्यांचे 34 सॅम्पल पाठवले आणि ते सर्व सॅम्पल H5N1 या व्हायरसला पॉझिटिव्ह आले. आणि त्यामुळं कालच आमच्या जिल्हा पशु उपायुक्त महोदयांनी माननीय कलेक्टर साहेबांची भेट घेऊन आणि त्या तशा प्रकारचे कशामुळे अचानक मृत्यू होतात ते कलेक्टर साहेबांच्या निदर्शनास आणून देऊन कालच या ठिकाणी नोटिफिकेशन काढलेलं आहे. आणि आपल्या वन्य जे पक्षी आहेत, वन्य पक्षामध्ये हा बर्ड फ्लू पॉझिटिव्ह आलेला आहे. परंतु ते आपले घरगुती कोंबडे आहेत किंवा बदकं आहेत किंवा कबूतर आहेत किंवा इतर पक्षी आहेत, जे आपण परसातील कुक्कुटपालन म्हणतो किंवा पोल्ट्री फार्म आहेत, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा एकही मृत्यू आम्हाला आढळलेला नाही किंवा अद्यापर्यंत आजारीसुद्धा एकही पक्षी नाही. तरीसुद्धा आम्ही आज या ठिकाणी घरगुती पक्ष्यांचे सॅम्पल दोन टीम सकाळपासून आमच्या 8 वाजल्यापासून काम करतायत आणि दोन टीम मार्फत आम्ही 50 सॅम्पल कलेक्ट केलेले आहे.